नमस्कार, मी Dr rajendra Pol, येथे ग्रहतारे बोलतात, ज्योतिष कार्यालय निपाणी. आज आपण राहू आणि केतू याविषयी बोलणार आहे. राहू आणि केतू हे काल्पनिक छेदनबिंदू असलेली गोष्ट आहेत, ग्रह आहेत, यांना ग्रह मानलं गेलं आहे. पण यांच्याविषयी आजच्या समाजामध्ये प्रचंड भीती आहे. मग ह्या राहू केतूची निर्मिती आपल्या ऋषीमुनींनी का केली? ज्योतिषशास्त्र काय आजचं निर्माण झालेलं नाही आहे, शंभर दोनशे वर्षामध्ये निर्माण झालेलं नाही आहे. सर्वसाधारण महाभारताच्या काळाच्याही आधी म्हणजे सर्वसाधारण पंधरा हजार वर्षापूर्वी हे शास्त्र तयार झालेलं आहे. आणि हे पंधरा हजार वर्षापूर्वी शास्त्र तयार झालं त्यावेळेला दिलेली जी नावं आहेत ती ग्रहांना दिलेली नावं ही त्यांनी दिलेली म्हणजे ऋषीमुनींनी दिलेली नावं आहेत. स्थिर तारे आहेत, त्यानंतर नक्षत्र आहेत, नक्षत्रांचे तारे आहेत, या अरबिक आहेत, निंबस आहेत, या सगळ्यांना जी नावं दिली गेलेली आहेत ही त्यावेळेस दिलेली गेलेली नावं आहेत. ब्रह्मांडामध्ये अठ्ठ्याऐंशी नक्षत्र आहेत, पंचांगामध्ये सत्तावीस आहेत. अभिजित एक वापरलं जातं आहे, म्हणजे ते काही वेळेला वापरलं जातं आहे, अठ्ठावीस झाले, पण अठ्ठ्याऐंशी नक्षत्रांचाही इथं त्यावेळेला विचार केले केलेला गेलेला आहे. आणि ब्रह्मांडामध्ये राहू आणि केतूची निर्मिती ही का केली गेली, तर ही निर्मिती चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण ओळखण्यासाठी केली गेली. पंधरा दिवसाला येणारा रवी म्हणजे जो केतू आहे किंवा र राहू आहे तो चंद्र राहू चंद्र चंद्र राहू चंद्र केतू अशा पद्धतीनं तो भाग आला. काही वेळेला रवी राहू हा भाग आला. मग हा राहू किंवा केतू कोणावर परिणाम करतो याचाही विचार आपल्याला केला गेला पाहिजे. ज्या वेळेला रवी केतून किंवा राहून बिघडला जातो त्यावेळेला पितर दोष येतात हे आपण म्हणतो, बरोबर. ज्या वेळेला चंद्र आणि केतू येतो त्यावेळेलाही दोष निर्माण होतात, ही बरोबर आहे. पण राहू कुंडलीमध्ये, राहू कुंडली हा वे वेगळा प्रकार आहे आणि राहू कुंडली ही पुनर्जन्म बघण्यासाठी वापरली जाते. आणि त्यामध्ये ज्या वेळेला राहू आणि इतर ग्रह असतात त्यावेळेला ते दोष वडिलांच्या घराण्यातील येतात आणि चंद्र आणि इतर ग्रह असतात, म्हणजे इतर ग्रह म्हणजे सगळे झाले त्यामध्ये, हर्षल, नेपच्यून, प्लुटो सोडून, तर त्यावेळेला ते तो दोष आईच्या घराण्यातील येतो. कारण आपण आठ दैव घेऊन जन्माला येतो आणि आठ जन्मामध्ये आईकडचं घराणं आणि वडिलांकडचं घराणं असे आपल्याला दोन्ही भाग येतात. मग त्याच्यामध्ये फरक करण्यासाठी हा दोष दिलेला आहे.
समजा एखाद्याच्या पत्रिकेमध्ये रवी राहू आहे, रवी केतू आहे, म्हणजे दोन्हीपैकी कुठलाही आहे, तर त्याची प्रगती कधी होते? वडिलांच्या अपरोक्ष होते, ते बरोबर आहे. पण हा भाग कशा पद्धतीनं काउंट करायचा असतोय, काय करायचं असतोय, हेही आपल्याला समजलं पाहिजे. आज लहान मुलांचे किंवा ज्यांचे वडील जिवंत आहेत अशा जातकाचे नारायण बली नागबली केले जातात, पण शास्त्रामध्ये मात्र जोपर्यंत त्या जातकाचे वडील आहेत तोपर्यंत त्याला तर्पण करण्याचा अधिकार नाही आहे. ही गोष्ट मी सांगतोय, बऱ्याच म्हणजे वर उच्च वर्गाला ही की थोडी खटकणारी आहे, पण आज पैशासाठी नको ते गोष्टी की केल्या जातात. ज्याचे वडील जिवंत आहेत त्यालाही तर्पण कर करायला लावलं जातं आहे. आपल्या शास्त्राप्रमाणे तर्पण करण्याचा जो अधिकार आहे तो अधिकार वडील गेल्याशिवाय येत नाही, ही गोष्ट आमचे ज्येष्ठ मंडळी विसरलेत. आणि याच्याच गोष्टीला याच गोष्टीला आपले बहुजन समाजाची लोकं देखील विसरलेत. त्यांनी सांगतात आम्ही करतोय, पण हे चुकीचं आहे की बरोबर आहे या गोष्टीचा मात्र आपल्याला विसर पडला आहे. राहू केतू बरोबर जर मंगळ, गुरु इतर कोणी ग्रह असले की दोष सांगितला जातो, पण मुळात राहू आणि केतूचा परिणाम रवी आणि चंद्र सोडून कुठल्याच ग्रहावरती होत नाही. ही त्याच्यातलं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. मोठमोठे ज्योतिषीसुद्धा चांडाळ योग आहे, हे आहे ते आहे म्हणून कोणी काय वाटेल ते सांगतात, पण असं कधीही असत नाही. जातकाचं आयुष्य आहे आणि हे आयुष्य याचे जर भाग आपल्याला करायचे झाले तर आपल्याला की नाही एक वेगळ्या प्रकारे देखील करता येतील. जन्मल्यापासून वडील आहेत तोपर्यंत, वडील गेल्यानंतर, आई आहे तोपर्यंत, आई गेल्यानंतर, अशाही प्रकारे की आपल्याला त्याचे भाग करता येतील. जे काही आपल्याला अधिकार दिलेले आहेत, पूजापाठामधले अधिकार दिलेले आहेत, त्याचा आपल्याला विचार केलाच पाहिजे. जर आम्हाला तर्पण करण्याचा अधिकार नाही, माझे वडील जिवंत आहेत, मला तर्पण करण्याचा अधिकार नाही, तर मी नारायण नागबली त्रिपिंडी ही विधी कसा करू शकतो?
आमचे मोठमोठे ज्योतिषीसुद्धा नारायण नागबली त्रिपिंडी नाही करायला सांगतात हो, पण हे हा श्राद्धविधी आहे आणि श्राद्धविधी जोपर्यंत वडील आहे तोपर्यंत त्या जातकाला त्याचा अधिकार नाही, ही पहिल्यात पहिली गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. त्याच्यामध्ये तुम्ही हा ही जर गोष्ट लक्षात घेतली नाही तर सगळं चुकीचं होणार आहे, त्याचे परिणाम उलटे होणार आहेत, हे लक्षात घ्या. मी मागच्या एपिसोडमध्ये ह्या राहू केतूमुळं तयार होणारे पितरदोष कशा पद्धतीने येतात हे सांगितलेलं आहे. राहू केतूमुळं येणारे जे पितरांचे दोष आहेत त्याच्यामध्ये पितरदोष, देव पितरदोष आणि प्रेतदोष असे तीन भाग मी केलेले आहेत. त्याचा जरूर ज्योतिषाने विचार करावा, त्याचा अभ्यास करावा आणि त्यांनी मला सांगावं. ज्या वेळेला आपण प्रेत कर्म करतो, एखादी आपल्या घरातली व्यक्ती गेल्यानंतर अगदी दहनापासून म्हणजे अंत्यविधीच्या कार्यक्रमाला सुरुवात झाल्यापासून तिथून अगदी आपण वर्षश्राद्ध, भरणी श्राद्ध आणि त्याचं टाकपूजन इथपर्यंत जर म्हणजे सखोल जर तुम्ही अभ्यास केला तर ह्या राहू केतूची तुम्हाला फोड होऊन जाईल. राहू केतूबद्दल विनाकारण भिजण्याची काहीही गरज नाही आहे. पितरदोष असतात मान्य आहे, आणि ह्या पितरदोषांना घालवण्यासाठी नारायण नागबली त्रिपिंडीपेक्षाही सगळ्यात महत्त्वाचा जर तुम्ही कुठलं काम करायचं असेल तर ते म्हणजे टाकपूजन. आपण त्रिपिंडी करतो, म्हणजे तीन पिढ्यांना पुजतो, म्हणजे वडील, आजोबा आणि पंजोबा, म्हणजे जोड्या आल्या, वडील, आई, आजोबा, आजी, पंजोबा, पणजी. आणि समजा जर तुमच्या घराण्यामध्ये निर्वंश असतील तर निर्वंश त्याची पत्नी म्हणजे ती जोडी, आणि ब्रह्मचारी असेल तर मात्र सिंगल एकटा येतो. जर एखाद्या घराण्यामध्ये मुलीचा जर कोणी विवाह झाला नसेल आणि ती तशीच असेल तर तिचा टाक पूजण्याची प्रथा नाही, ही एक लक्षात घेतलं पाहिजे. राहू केतूबद्दल जी भीती आहे ती भीती ज्योतिषी जातकाला घालतो, कारण राहू केतू आहे म्हटलं की आज जातक देखील प्रचंड घाबरतोय. राहू केतू हे काल्पनिक छेदनबिंदू आहेत. पत्रिकेमध्ये अर्धकाल सर्पयोग, काल सर्पयोग, ह्याव त्याव व तीन हजार चारशे छप्पन प्रकारचे योग होतात.
त्याच्यामुळं या योगाला बिलकुल घाबरू नका. घरामध्ये पितरपूजा करा, तुमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. आणि जोपर्यंत तुम्हाला अधिकार प्राप्त होत नाही तोपर्यंत तुम्हाला तर्पणाचा अधिकार नाही, म्हणजे तुम्ही नारायण नागबली त्रिपिंडी करू शकत नाही. धन्यवाद.